Akola जिल्हा पोलीस दलात एकूण एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई पदाकरता भरती प्रक्रिया अखेरच्या टप्प्यात आली आहे. या तेरा हजारांवर उमेदवार पात्र ठरलेत. मैदानी चाचण्या आटोपल्या असून आता केवळ लेखी परीक्षेचं टेन्शन उमेदवारांना आहे.
गुरुवारी अकरा जुलै रोजी पोलीस भरतीकरता सकाळी पाच वाजता उमेदवारांना पोलीस मुख्यालय akola इथं शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात आलं होतं. एक हजार एकशे चौपन्न महिला उमेदवारांपैकी सातशे एकोणतीस उमेदवार हजर झाले. हजर झालेल्या उमेदवारांची सर्वप्रथम कागदपत्रांची पडताळणी करण्यात येऊन त्यानंतर उंचीचं मोजमाप करण्यात आलं. त्यामध्ये कागदपत्र पडताळणी आणि उंचीमध्ये शंभर उमेदवार अपात्र झाले. तसंच एक हजार पुरुष उमेदवारांपैकी सातशे अकरा उमेदवार हजर झाले. त्यामध्ये कागदपत्र पडताळणी, छाती आणि उंचीमध्ये एकूण सत्तर उमेदवार अपात्र झाले. पात्र उमेदवार यांची सर्वप्रथम शंभर मीटर धावण्याची चाचणी आणि गोळाफेक चाचणी कवायत मैदानावर घेण्यात आली आणि त्यानंतर आठशे आणि सोळाशे मीटर धावण्याची चाचणी घेण्यात आली. शारीरिक चाचणीमध्ये वन टेन्थ या प्रमाणानुसार लेखी परीक्षेकरता पात्र असलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी लवकरच प्रसारित करण्यात येणार आहे. तर लेखी परीक्षेची तारीख जाहीर होईपर्यंत लेखी परीक्षेचं टेन्शन उमेदवारांवर राहणार आहे.